महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
येऊ द्या जरा, आमचा बी येऊ द्या बरं का. आम्हाला एक एक आमचा बी येऊ द्या म्हटलं आम्हाला एक एक. पवार साहेबांकडून फोटो म्हणजे भाषण फार जास्त.
ओके.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. अरे येऊन येऊन येणार कोण?
प्रदेशाध्यक्ष आणि खासदार साहेब मध्यभागी उभे राहतील. सर्व उमेदवारांना त्यांच्या उजव्या डाव्या बाजूला वडायला.
तर निवडून आल्यावर ते म्हणतील की बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया. अरे, आपला विचार शिवशाहू फुले आंबेडकरांचा संविधानाचा विचार महत्वाचा आहे, स्वाभिमानाचा विचार महत्वाचा आहे की 1000, 2000, 3000, 5000 असे पैसे फेकून मतं घेण्याचा आकडा जास्ती आहे. हे मी आपल्या सदसद विवेक बुद्धीवर या ठिकाणी सोडतो. मगर जो भी कहेंगे सच कहेंगे, सच के सिवा कुछ नहीं कहेंगे. हे अभिवचन या निमित्ताने या ठिकाणी देतो. आणि प्रभा या ठिकाणी असणारे 24, 25 आणि